तिसरं उदाहरण आहे शंभर व एकशे पन्नासचा मसावी काढणे. मूळ अवयव पद्धतीने मसावी काढायचा आहे. मूळ अवयव आहेत किंवा मूळ संख्या आहेत दोन, तीन, पाच, सात या संख्येने भाग द्यायचे आहेत. ज्या संयुक्त संख्या आहेत बारा, चार, पंधरा यांनी भाग द्यायचा नाही आहे. तर पहिल्यांदा घेऊया आपण शंभरचे मूळ अवयव. शंभरला दोनने भाग जातो. सगळ्यात पहिली मूळ संख्या दोन आहे म्हणून दोनने भाग जातो, म्हणून देऊया. दोनने भाग देणं म्हणजे दिलेल्या संख्येचे निम्मे करणे, अर्धे करणे. तर शंभरचे अर्धे आपल्याला सहज कळतं की पन्नास आहेत. भाग द्यायची इथे काय आपल्याला गरज वाटत नाही. तसंच आता जी संख्या आलेली आहे पन्नास, हिलासुद्धा दोनने भाग जातो कारण हिच्या एकम स्थानी शून्य आहे आणि म्हणून दोनने आपण त्याला भाग देऊया आणि तिला भाग जातो आहे. तर पन्नासचे निम्मे पंचवीस. आता हिच्या एकम स्थानी पाच आला आहे, म्हणजे आता दोनने भाग जाणार नाही हे आपल्याला समजतं आहे. मग तीनने भाग जातो आहे बघूया. तर तीनने भाग जाण्यासाठी अंकांची जी बेरीज आहे त्या संख्येमधील तिची बेरीज करून ती तीनाच्या पटीत येते का बघायचं. पटीत म्हणा किंवा पाड्यात म्हणूया आपण. तर दोन आणि पाचची बेरीज सात येते, ही तीनाच्या पटीत येत नाही म्हणून तीनने पण हिला भाग जात नाही. म्हणून आपण त्याच्या पुढची जी मूळ संख्या आहे पाच ती आपण घेऊया आणि पाचानं पंचवीसला भाग जातो हे आपल्याला निरीक्षणानं पण कळतं. पण पाचा पाचा पंचवीस आणि पाच ही तर मूळ संख्या आहे म्हणून तिला दुसऱ्या संख्येने भाग द्यायचा विषयच नाही म्हणून दिला. म्हणजे थोडक्यात आता शंभर ही जी संख्या आहे ती दोन दोन पाच पाच या संख्यांचा गुणाकार आहे. लिहूया आपण दोन गुणिले दोन गुणिले पाच गुणिले पाच. पुढे आता आपण एकशे पन्नास या संख्येचे मूळ अवयव काढूया. तर या संख्येच्या एकमस्थानी शून्य आहे म्हणजे हिला दोनने निश्चित भाग जातो, देऊया. आणि दोनने भाग देणं म्हणजे त्या संख्येचे निम्मे करणं, अर्धे करणं. एकशे पन्नासचे निम्मे पंच्याहत्तर येतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भाग द्यायची पण गरज नाही. आता ही जी संख्या आलेली आहे पंच्याहत्तर, हिला कोणी भाग जातो? आता दोनने जाणार नाही कारण हिच्या एकमस्थानी शून्य दोन चार सहा आठ येत नाही. मग पुढची कसोटी तीन या संख्येची आपण याला वापरून बघूया आणि भाग जातो का बघूया. पंच्याहत्तरमध्ये सात आणि पाच हे अंक आहेत. सात आणि पाचची बेरीज बारा येते, ती तीनच्या पटीत आहे, पाड्यात आहे आणि म्हणून हिला आपल्याला तीनने भाग देता येईल, देऊया. इथेच पहिली पहिला अंक सात आहे, तीन दोने सहा, सातातून सहा गेले एक राहिला, एकावरती पाच पंधरा, तीना पाचे पंधरा. आणि आता पंचवीस आहे, पंचवीसला पाचने भाग देतो तर तो पाचचा जातो आणि पाच एक पाच असा जातो. म्हणजे आपल्याला एकशे पन्नासचे मूळ अवयव आलेले दोन तीन पाच पाच, ते आपण त्याच्या गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहूया. दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच. आता याच्यामध्ये सामायिक जे अवयव आहेत ते आपण शोधूया आणि लिहूया. पहिला हा दोन दोन सामायिक आहे आणि तो इथं एकदाच लिहायचा आहे. दोनदा खुणा करायच्या दोघांमध्ये, मात्र लिहायला एकदाच करायचा. आणि एकदा खुणा करून झालेले अवयव पुन्हा आपण वापरायला घ्यायचे नाही किंवा ते विचारात घ्यायचे नाही आहेत. तर इथे दोन आहे पण खाली नाही, म्हणून हा दोन पण विचारात घ्यायचा नाही. मग इथे आता पाच आणि पाच हे आहेत, ह्या एकाच संख्येतल्या घ्यायच्या, वरच्या किंवा खालच्या. आपण आता वरच्यातले निवडतोय असं समजूया आपण, म्हणून पाच आला आणि पुढचा हा पाच पाच आला. आता इथे दिसायला दोन आहे पण खाली त्याला जोडीला खूण करायला कोणी नाही, किंवा खाली तीन आहे पण त्याला वर खूण करायला कोणी नाही असल्यामुळं ते तसेच सेपरेट राहिलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे सामायिक मूळ अवयव आहेत ते शोधलेत. आता त्यांचा गुणाकार केला की तो मसावी होतो. बेपंची दहा आणि दहा पाचे पन्नास. अशा प्रकारे <clears throat> शंभर आणि एकशे पन्नास यांचा मसावी पन्नास येतो.